तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललो आता हायलँड पार्कला बाकू. तर मित्रांनो, हे जे flame tower दिसतंय समोर लागला इथं, काय करणार ते तर सांग. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललो आता हायलँड पार्कला बाकूमध्ये. तर हायलँड पार्कवरनं जे फ्लेम टॉवर दोन दिसतात आपल्याला, पण मी टॉवर दाखवतो पुढे जाऊन. तर त्या टॉवरसाठी मेन आपण चाललो आहे. त्या टॉवरचा जो संध्याकाळी व्ह्यू येतो तो व्ह्यू आपल्याला पाहायचा आहे. एक पॅनोरामिक व्ह्यू असतो संध्याकाळी चांगल्या प्रकारे, तिथून बाकूचा संपूर्ण असा स्पष्ट व्ह्यू येतो. तर बघा, हे जे flame towers आहेत ना, या फ्लेम टॉवरला आपण जाणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हायलँड पार्कला चाललो आहे. तर भेटूया आता डायरेक्ट हायलँड पार्कवर. हा मित्रांनो, हायलँड पार्कला जायला दोन रस्ते आहेत. एक शिडीचा मार्ग आहे आणि एक रस्त्याने येतो आहे. तर आम्ही रस्त्याने आलो, ती चढाई बघा तुम्ही, एवढी खोल चढाई आहे ना ती, का चढता चढता अक्षरशः पाय भरून येतात. किल्ल्यांवर पण एवढे पाय भरून येत नाही तेवढे इथे पाय भरून आलेत. खूप खोल अशी दरी टाईप रस्ता आहे. तर मित्रांनो, हायलँड पार्कसाठी चाललो आहे. जसं बोललो, highland park हा सर्वात बाकूचा सर्वात वरचा हिस्सा किंवा वरचा भाग बघू शकतो आपण, सर्व बाकू दिसतो आपल्याला. तर चढण्यासाठी खूप पायऱ्यासुद्धा आहेत अजून. आम्ही खूप चढाई करून आलो आहे आणि तरीसुद्धा अजून भरपूर पायऱ्या आम्हाला दिसत आहेत. तर जातो आता पुढे, चला. तर मित्रांनो, हे जे फ्लेम टॉवर दिसतंय समोर, त्या फ्लेम टॉवरचा व्ह्यू आपल्या इथून येणार आहे. या पायऱ्या आहेत, त्या संपूर्ण पायऱ्या आपल्या चढायच्या आहेत आता. आणि गेल्यावरतून एक काय सीन आहे तो तुम्हाला दाखवतो नक्कीच मी. तर चला पुढची चढाई चालू करूया. मित्रांनो, आता वरची चढाई आम्ही चालू केली आहे. खूप पायऱ्या आहेत, चालून चालून दम लागेल. पण एक तुम्हाला सांगतो, साईडला इकडे आहे ना ट्रॉली सिस्टमसुद्धा आहे, इथून दिसणार नाही नीट. वर गेलो तुम्हाला दाखवतो मी. वर गेलो की ट्रॉली सिस्टमसुद्धा त्यांची आहे, जाऊ शकता जर तुम्हाला चालायचं नसेल तर. बाकी चालण्यातसुद्धा एक वेगळा आनंद आहे, कारण की वेगवेगळे सीन आहेत मध्ये मध्ये, तुम्ही फोटो काढू शकता मध्ये थांबून कुठे ब्रेक घेऊन.
पार्कला पोचले आणि तिथूनचा तुम्हाला पॅनोरामिक व्ह्यू दाखवतोय. हा आहे व्ह्यू मित्रांनो. एका जागेवरनं तुम्ही पूर्ण बाकूचा व्ह्यू घेऊ शकता. deniz mall असू दे किंवा बाकू आय असू दे, त्याचबरोबर बाकूचा पोर्ट, सर्व लोकेशन तुम्ही इथून पाहू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही फ्लेम्स टॉवरसुद्धा इथून पाहू शकता. तर फ्लेम टॉवरचा जो मेन व्ह्यू आहे किंवा सीन आहे ना, तो रात्री सात ते आठ नंतर चालू होतो, कारण की फ्लेम टॉवरची जी लायटिंग असते ती इतकी आकर्षकजनक आहे की ती अक्षरशः म्हणजे आगीसारखी दिसते, म्हणून तिला फ्लेम टॉवर असं नाव दिलं आहे. तर आपण अंधार होईपर्यंत थांबणार आहेत आणि रात्रीचा व्ह्यू काय असणार आहे नेमका तो आपण पाहून जाणार आहेत. तोपर्यंत तुम्ही हा सी व्ह्यू किंवा सी फेसिंग व्ह्यू जो आहे त्याचा आनंद घ्या. तर मित्रांनो, हायलँड पार्कला येऊन आम्हाला जवळजवळ दीड ते एक दीड ते दोन तास झालेत. तर अजून अंधार व्हायला टाईम आहे, कारण की आता इथे समर सीझन चालू असल्यामुळे इथे अंधार लेट होतो, आठच्या आसपास अंधार होतो. तर अंधारानंतर तुम्ही इथे फ्लेम टॉवर बघू शकता स्क्रीनमध्ये. त्या फ्लेम टॉवरला लायटिंग चालू होते, ती लायटिंगसाठी मी थांबलो आहे. मेन नाईट शोला जो सीन येतो, त्याचबरोबर इकडे तुम्ही पाहू शकता ही जी सिटी पूर्ण दिसते वरून, ते सुद्धा लाईट, स्ट्रीट लाईट, बिल्डिंगची लाईट असेल, त्यानंतर जो सीन असणार आहे ना तो खूप रोमांचकारक आणि आकर्षक असणार, त्यासाठी आम्ही थांबलो आहे. तर तोपर्यंत बाकीचा highland park जो आहे तो आपण एक्सप्लोर करूया किंवा फिरून घेऊया.
तर मित्रांनो, वरती हायलँड पार्कवरती एक रेस्टॉरंटसुद्धा आहे. जर तुम्हाला काय नाश्ता वगैरे किंवा जेवण करायचं असेल तर मस्त सुंदर अशा लोकेशनला हा रेस्टॉरंट ते दिला आहे. बाकी सीन तर खूपच छान आहे इकडून. बाकूचा एकूण एक जो टुरिस्ट स्पॉट आहे तो इकडून दिसतो. पोर्ट म्हणा, मॉल म्हणा, बाकू I म्हणा, सर्व जे स्पॉट आहेत ते इकडून तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हायलँड पार्कच्या इथेच बाजूलाच एक shahidlar monument म्हणून एक जागा आहे. तर सेम आपली जी दिल्लीमध्ये अमरज्योत जी आहे त्याच प्रकारे इथे एक चोवीस तास आग जी असते ती पेटत असते. तर तुम्हाला एकदा दाखवतो मी झलक. चोवीस तास ही आग चालूच असते इथे. तर हायलँड पार्कला आले तर तुम्ही इथे नक्की या. अशा प्रकारची ती आग जी आहे चोवीस तास पेटत असते. आणि मित्रांनो, जसं मी बोललो होतो की संध्याकाळचा व्ह्यू जो आहे तो हायलँड पार्कवरून चांगला येतो, कारण की रात्रीची लाईट असते आणि फ्लेम टॉवरचं जे मेन आकर्षण आहे ते बघा, हेच ते आपले flame towers तीन, ज्यांना रात्री आता जी लाईट आहे ती अक्षरशः लाल लाईटमुळे ते अक्षरशः फ्लेम्स वाटतात, म्हणून त्यांना फ्लेम टॉवर म्हणून नाव दिलं आहे. तर